स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
दीपक किसन येलबर, अवसरी बुद्रुक. आम्ही सकाळच्या वेळी मंचरला येत असतो. मला कंपनीची पोरे असतात, ते अवसरी फाट्यावर सोडून ते आम्ही इकडे चाललो होतो मंचरला. येता माझ्या गाडीत मी धरून चार पेशंट होते. मग तीन, ते तीन आणि मी एक, चार जण होते. येताना तो रॉंग साईडने घुसती आला तिकडून आमच्या मंचरहून अवसरी तिकडे चालला होता नारायणगाव, मग पुण्याला.
गाडी एसटी गाडी?
एसटी गाडी पुण्याला चालली होती. आम्ही तिकडून स्लो चाललो होतो. तो आला, डायरेक्ट रॉंग साईडला घुसला, डायरेक्ट गाडी आमची दाबली गेली. नारायणगाव पुन्हा होती बरी पंपपाशी, नंदकुमार पेट्रोल पंपापाशी. हे मंचरला चालली होती.
तुमचे मंचर, तुम्ही काय व्यवसाय करता?
रिक्षाचा ड्रायव्हर.
तुम्ही येत होते का?
हा.
मंचरला?
मंचरला.
आणि हा ऍक्सिडेंट कसा झाला?
आम्ही तिकडून येत होतो ना, हा पूर्ण रॉंग साईडने घुसला, डायरेक्ट आमची गाडी दाबली गेली. डायरेक्ट गाडीला हे केलं. तो इथून चालला होता आणि ह्या साईडला तो कॅडबरी घुसला तो पूर्ण आणि डायरेक्ट आमच्या गाडीला ठोकलं त्याने, धडक दिली. त्याच्यामध्ये गाडीचं फार म्हणजे पूर्ण नुकसान झालं. माझ्या मुलीला, माझ्या संगे दोघ जण आहे, त्यांना लागले.
अवसरी बुद्रुकला राहतो मी. किरण दत्तात्रय विरणक नाव माझं. मी शरद सहकारी बँकेत जॉबला असल्यामुळे सकाळी बँकेत येत होतो. येत असताना नाशिकवरून येणारी एसटी भरधाव होती. तो क्रॉस करताना आमच्या रिक्षावर येऊन ठोकला.